आज आपल्याला कल्पना आहे की भारतीय जनता पक्षाचं एक विकसित रूप आपण पाहतोय. देशाचे प्रधानमंत्री माननीय नरेंद्र मोदीजी यांच्या नेतृत्वात भारतीय जनता पार्टी तिसऱ्यांदा देशामध्ये आपलं सरकार स्थापित केलं आणि आज ज्या प्रकारे मोदीजींच्या नेतृत्वात भारताचा विकास होतो आहे आणि विकसित भारताकडे भारताची वाटचाल चाललेली आहे, संपूर्ण जग आश्चर्यचकित आहे की भारताने कशा प्रकारे हे काम या ठिकाणी करून दाखवलं. आणि म्हणूनच मला असं वाटतं की या स्थापना दिनाच्या निमित्ताने ही जी आपली विलक्षण अशा प्रकारची वाटचाल आहे, तीही आपण सगळ्यांनी लक्षात घेणं गरजेचं आहे. खरं तर आपल्याला कल्पना आहे की आपण 1952लाच जनसंघाच्या रूपानं जन्माला आलो. ज्या विचार परिवाराचं आपण प्रतिनिधित्व करतो की ज्या विचारामध्ये राष्ट्रप्रथम अशा प्रकारची शिकवण आपल्याला दिली गेली आहे, पहिले राष्ट्र, फिर पार्टी और अंत में मैं, अशा प्रकारचा विचार आपल्याला त्या ठिकाणी देण्यात आला. आणि अशा प्रकारचा हा जनसंघ विकसित होत होत आपल्याला कल्पना आहे की आणीबाणीच्या काळामध्ये ज्यावेळी इंदिराजींनी मोठ्या प्रमाणात विरोधी पक्षाच्या सर्व सदस्यांना अटक केली, यामध्ये सर्वाधिक जेलमध्ये टाकण्यात आलेले कार्यकर्ते जर कोणाचे असतील तर ते संघ परिवाराचे आणि भारतीय जनसंघाचे आणि संघ प्रेरित, विचार प्रेरित विविध संघटनांचे कार्यकर्ते होते, ज्यांनी देशाचं संविधान वाचवण्याकरता आणि आणीबाणीचा विरोध करण्याकरता, लोकशाही करता अनेक महिने, जवळजवळ 2-2 वर्ष कुठलाही अपराध नसताना जेलमध्ये त्या ठिकाणी काढले. आणि त्यानंतर आपण आपलं अस्तित्व देशाच्या लोकशाही टिकवण्याकरता जनता पक्षामध्ये विलीन केलं आणि जनता पक्षाचं सरकार ज्यावेळेस आलं त्याही वेळेस त्या जनता पक्षाच्या सरकारमध्ये सर्वाधिक सदस्य हे जनसंघाचे निवडून आले होते. तथापि आपण त्यावेळी प्रधानमंत्री पद हे मोरारजीभाई देसाईंना दिलं आणि त्यानंतर जनता सरकारचं काम आपण सगळ्यांनी बघितलं. दुर्दैवाने कम्युनिस्ट पक्ष आणि काही पक्षांच्या त्या ठिकाणी विचारसरणीमुळे हा जनता पक्ष फुटला आणि पुन्हा एकदा इंदिराजीचं शासन आलं. पण जनता पक्ष फुटल्यानंतर आपण आपल्या जुन्या स्वरूपामध्ये, जनसंघाच्या स्वरूपामध्ये पुन्हा आपल्या पक्षाची स्थापना केली. त्याचं नाव झालं भारतीय जनता पार्टी. आणि आजच्याच दिवशी 1980 साली आपले आदरणीय अटल बिहारी वाजपेयीजी यांच्या नेतृत्वामध्ये पुन्हा एकदा भारतीय जनता पक्षाने संकल्प घेतला आणि संकल्पित होऊन आपण त्या ठिकाणी राष्ट्रकार्याकरता पुढे निघालो. त्यामुळे या सगळ्या वाटचालीमध्ये आपण जर बघितलं तर ज्यांनी 1952ला आपली स्थापना केली <clears throat> ते श्यामाप्रसाद मुखर्जी असतील, दीनदयालजी उपाध्याय असतील, अटल बिहारी वाजपेयीजी असतील किंवा अडवाणीजी असतील, तिथपासनं तर मोदीजींपर्यंत हा सगळा.